मित्रांनो, जुलैच्या शेवटच्या टप्प्यात राज्याच्या सर्वच भागात कमी जास्त प्रमाणात पाऊस झालाय. त्यामुळं काही प्रमाणात समाधान असलं तरी पावसाबाबत संपूर्ण महाराष्ट्राची चिंता अजूनही दूर झालेली नाही. मराठवाड्याचा बहुतांश भाग, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भातही काही जिल्ह्यात अजूनही पाऊस सरासरीच्या तुलनेत मागे आहे. काही भागात मात्र सुरुवातीपासूनच धो धो पाऊस होतोय. पावसाच्या या असमान वितरणाचा फटका कोणत्या भागांना बसलाय याचं उत्तर आपण देऊच, पण ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला महाराष्ट्राच्या बहुतांश भागात पाऊस ब्रेक घेण्याची शक्यता आहे. मुळातच पाऊस कमी असलेल्या भागातही हा ब्रेक किंवा खंड असेल का याचंही उत्तर आपण आजच्या व्हिडिओत भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेल्या अंदाजांच्या आधारावर देणार आहोत. नमस्कार मित्रांनो, batamichi story खरी आणि भारी आपल्या यूट्यूब चॅनलच्या हवामान अपडेटमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमधली पावसाची टक्केवारीही आपण या व्हिडिओत थोडक्यात मांडणार आहोत, त्यामुळं हा व्हिडिओ संपूर्ण पहा. मित्रांनो, मान्सूनबाबत सगळ्यांनाच उत्सुकता असल्यानं आपण गेल्या काही दिवसांपासून केवळ पावसाचेच विषय मांडतो आहोत, पण इतर वेगवेगळ्या विषयातले असेच माहितीपूर्ण व्हिडिओही आपण सातत्यानं घेऊन येत असतो. हे सर्व विषय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. मित्रांनो, जुलैच्या तिसऱ्या आठवड्यापर्यंत मराठवाड्यासह इतर काही भागात पाऊस सरासरीच्या तुलनेत खूपच मागं होता. चोवीस जुलैनंतर काही भागात पाऊस झाल्यानं काही प्रमाणात सरासरी भरून निघाली. त्याबाबतचा अंदाज आपण मागच्या व्हिडिओतही मांडला होता. तुम्हाला माहीतच असेल, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातील मान्सूनच्या दोन शाखांच्या माध्यमातून महाराष्ट्रात पाऊस होत असतो. जुलैच्या शेवटी या दोन्ही शाखा सक्रिय झाल्यानं आजपर्यंत पावसात खूपच मागे राहिलेल्या मराठवाड्यातही काही भागात पाऊस झाला. पण झालेल्या पावसाची आकडेवारी पाहिल्यास चिंता अजूनही दूर झाली नसल्याचं दिसतंय. त्यातच ऑगस्टच्या सुरुवातीला पाऊस ब्रेक घेणार असल्याचे संकेत आहेत. खूप पाऊस होत असलेल्या भागात पावसाचा ब्रेक आवश्यक असतो, पण मुळातच पाऊस कमी असलेल्या भागात पावसाचा ब्रेक चिंता आणखी वाढवणारा असू शकतो. हा ब्रेक कुठं असेल हे आपण पाहूच, पण त्यापूर्वी सगळ्या जिल्ह्यातल्या पावसाची आकडेवारी आपण सुरुवातीला जाणून घेऊ. मित्रांनो, हवामान विभागाच्या सत्तावीस जुलैच्या आकडेवारीनुसार यंदाच्या मान्सूनच्या हंगामात संपूर्ण महाराष्ट्रात सरासरीपेक्षा आठ टक्के जास्त पाऊस झालाय. पण पाऊस सर्वत्र सारखा नाही, त्याचं वितरण असमान आहे. उदाहरण द्यायचं झाल्यास पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राचा समावेश असलेल्या मध्य महाराष्ट्रात सरासरीपेक्षा तेरा टक्के जास्त पाऊस झालाय. पण जिल्ह्यांची स्थिती पाहिली तर पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूरमध्ये सरासरीपेक्षा सदोतीस टक्के जास्त, पुणे जिल्ह्यात एकतीस टक्के जास्त तर सांगलीत बारा टक्के जास्त पाऊस झालाय. पण सोलापूर जिल्ह्यात सरासरीपेक्षा तब्बल चव्वेचाळीस टक्के पाऊस कमी आहे. अहिल्यानगरमध्ये पंचवीस टक्के कमी तर साताऱ्यात सोळा टक्के कमी पाऊस झालाय. उत्तर महाराष्ट्रात नाशिक जिल्ह्यात सरासरीपेक्षा छप्पन्न टक्के जास्त पाऊस झाला असला तरी धुळे आणि जळगाव जिल्ह्यात सरासरीपेक्षा अकरा आणि सतरा टक्के पाऊस कमी आहे. नंदुरबारमध्ये पाऊस सरासरीत आहे. विदर्भाचं चित्र पाहिल्यास संपूर्ण विभागात सरासरीच्या तुलनेत चौदा टक्के जास्त पाऊस झालाय, पण इथंही अकोला आणि अमरावतीत सरासरीच्या तुलनेत प्रत्येकी सतरा टक्के पाऊस कमी झालाय. दुसरीकडे गडचिरोलीत बत्तीस टक्के जास्त पाऊस झालाय. भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्यात प्रत्येकी चोवीस टक्के जास्त, गोंदिया आणि नागपूरमध्ये प्रत्येकी तेवीस टक्के जास्त, तर बुलढाणा आणि वर्धा जिल्ह्यात सरासरीपेक्षा अनुक्रमे अठरा आणि तेरा टक्के जास्त पाऊस नोंदवला गेलाय. यवतमाळमध्ये पाऊस सरासरीत आहे. मित्रांनो, पावसाची असमानता केवळ जिल्ह्यांच्या पातळीवरच नाही तर तालुक्यांच्या पातळीवरही दिसून येते. ही आणखी चिंतेची बाब म्हणावी लागेल. कोकण विभागात सरासरीपेक्षा सात टक्के जास्त पाऊस आहे. या विभागातली पावसाची सरासरीच मुळात जास्त असल्यानं तिथं चिंता कमी आहे. पालघर आणि रायगड जिल्ह्यात सर्वाधिक पाऊस झालाय. मुंबई परिसर, ठाणे, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्ह्यात पाऊस सरासरीच्या जवळ आहे. आता मराठवाड्याचं चित्र पाहू. मित्रांनो, मराठवाड्यात जुलैच्या शेवटच्या टप्प्यात काहीसा पाऊस झाला असला तरी पावसाबाबत सर्वाधिक चिंता याच विभागात आहे. नकाशामध्ये सर्वाधिक कमी पावसाचा लाल रंग बहुतांश मराठवाड्यातच दिसून येतोय. मराठवाड्यात सरासरीच्या तुलनेत चौदा टक्के पाऊस कमी आहे. छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि परभणी जिल्ह्यात पावसानं सरासरी कशीबशी पूर्ण केली असली तरी या जिल्ह्यातल्या सगळ्याच तालुक्यात पुरेसा पाऊस झालेला नाही. दुसऱ्या बाजूला बीड जिल्ह्यात सरासरीपेक्षा तब्बल एक्केचाळीस टक्के कमी पाऊस झालाय. हिंगोलीत बत्तीस टक्के कमी, जालना जिल्ह्यात चोवीस टक्के कमी, तर लातूर जिल्ह्यात सरासरीच्या तुलनेत सोळा टक्के कमी पावसाची नोंद झाली आहे. मित्रांनो, जुलैच्या शेवटपर्यंत पावसाचं प्रमाण कमी होत जाणार आहे. तरी प्रामुख्यानं कोकण, पूर्व विदर्भात काही भागात पाऊस असेल. मध्य महाराष्ट्रातही काही ठिकाणी आणि मराठवाड्यात तुरळक भागातच पाऊस होईल. पण ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात मात्र अनेक भागात पावसाचा ब्रेक राहणार आहे. संपूर्ण ऑगस्टमध्ये कुठं किती पाऊस होईल याचा सविस्तर व्हिडिओ आपण घेऊन येणारच आहोत, पण तोवर ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यातल्या ब्रेकची थोडक्यात माहिती घेऊ. हवामान विभागाच्या जी एस एफ मॉडेलचा नकाशा पहा. त्यात पिवळ्या आणि हिरव्या रंगात कमी किंवा मध्यम पाऊस तर निळा आणि लाल होत गेलेल्या भागात जास्त पाऊस दर्शवण्यात आलाय.
जुलैच्या शेवटच्या दिवसातली महाराष्ट्रातली परिस्थिती पाहिल्यास काही भागात पाऊस दिसून येतोय, पण त्यानंतर म्हणजे ऑगस्टच्या एक ते सहा तारखेपर्यंतचे नकाशे पाहिल्यास बहुतांश भागात रंग पांढरा झालेला दिसेल, म्हणजे या भागात पाऊस ब्रेक घेण्याची शक्यता आहे. अगदी तुरळक ठिकाणीच या काळात पाऊस होईल. कोकण आणि पूर्व विदर्भातल्या तुरळक भागातच थोडासा पाऊस असेल. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यात अनेक भागात ऑगस्टच्या सुरुवातीला पावसाचा ब्रेक राहील असंच चित्र सध्या तरी दिसतंय. मित्रांनो, संपूर्ण ऑगस्टमध्ये मान्सूनचं चित्र कसं असेल हे आपण लवकरच पाहू. तोवर धन्यवाद.